नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या बातमीनुसार जी न्यू अपडेट आहे, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि फॉर्म भरण्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या महिला पात्र आहेत, फॉर्म भरू शकतात, त्या महिलांनी लगेचच आजपासून सुरुवात करायची आहे. फॉर्म भरण्यास सुरुवातीला तुम्हाला डॉक्युमेंट पूर्ण चेक करायचे आहेत. आणि आजचा जो व्हिडिओ आहे, अंतर्गत भरती किंवा तुमची सरळ सेवा भरती असेल, तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका म्हणून तुमचं जॉईनिंग झाल्यानंतर तुमचं तुम्हाला नेमकं तुमचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, नेमकं कोणतं काम असणार आहे जॉईनिंग झाल्यानंतर, तुम्हाला त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षेकरिता जी ऑफर आहे, आजच्या दिवशी अक्षय तृतीया आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तसेच उद्या कामगार दिन, महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्राची स्थापना झाली होती एक मे ला, एक मे एकोणीसशे साठ रोजी. तो वर्धापन दिनानिमित्त डबल अकॅडमी मध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे सर्व ऑनलाईन बॅचेस वरती. तुम्हाला कोणतीही बॅच दोन हजार रुपयामध्ये वन इयर करिता परचेस करता येणार आहे. वन इयर व्हॅलिडिटी राहणार आहे. यामध्ये कोणकोणत्या अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल, अंगणवाडी मुख्य सेविका सरळ सेवा, A N M, J N M, NET SET, M P W, TET, प्रयोगशाळा सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक असेल, G N M, staff nurse असेल, तलाठी, कोणतीही बॅच परचेस करण्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे. तसे आपण व्हॉट्सअप किंवा कॉल पण करू शकता. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता जे अंगणवाडी मुख्य सेविका भरती होणार आहे किंवा आता एकशे चार पदाचा निकाल लागलेला लागणार आहे, त्यांना पण जे काम बघा बघावे लागणार आहे, काम करावं लागणार आहे शासनामध्ये, कर्तव्य आणि जबाबदारी आपण पाहणार आहोत. ओके, तर यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका यांचे कर्तव्य आणि जबाबदारी दिलेली आहे. अंगणवाडी सेविकांच्या कामाचे पर्यवेक्षिकाकडून म्हणजे मुख्य सेविकाकडून पर्यवेक्षण करणे, सुपरविजन करणे, तसेच नागरी भागातील पंचवीस अंगणवाड्यांसाठी एक मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका असेल, तसेच तिच्या जबाबदाऱ्या पुढील प्रमाणे नमूद करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पर्यवेक्षिका संबंधित अंगणवाडी सेविकासह अंगणवाड्यांचा कार्यक्रम आखतील. अंगणवाडी सेकंड मध्ये दिलेला आहे, अंगणवाडी सेविकांना क्षेत्रीय क्षेत्रीय समस्या निवारण करणे गरजेचं आहे. तसेच कुटुंबाची यादी तयार करणे, लोकसंख्येचे लक्ष्य गट ओळखणे, यासाठी मदत आणि मार्गदर्शन करणे अंगणवाडी सेविकांना. ओके, तुम्ही सुपरवायझर आहात, तुम्हाला फक्त सुपरविजनचं काम आहे, त्यांना योग्य मार्गदर्शन पण करायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे कर्तव्य, सर्व जन्म आणि मृत्यूच्या नोंदणी आहेत त्या अद्ययावत करायच्या आहेत, तुम्हाला अपडेट करण्याचं काम आहे. ओके, त्या कलेक्ट करतील आणि तुम्हाला त्याचं अपडेशन करायचं आहे. त्यानंतर ती कुपोषित आणि आजारी बालकांची ओळख पटवणे, मुलांचे योग्य वजन भरणे, वजना वजन कार्डवर त्यांचे वजन योग्यरित्या लिहिणे, साधी औषधे प्रथमोपचार देणे, गंभीर कुपोषित व आजारी बालकांना पीएचसी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवणे आणि आरोग्य केंद्रात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नियंत्रण व त्यांना योग्य ते मार्गदर्शन तुम्ही करणे गरजेचं आहे. ओके, पुढे बघणार बघायचं आहे आपल्याला जे कर्तव्य आहे, योग योग्य मार्गदर्शन करायचं आहे. त्यानंतर पूरक पोषण आहार कार्यक्रम तीन महिन्यातनं एकदा बीट स्तरावरती नियमित क्षेत्र क्षेत्रीय भेटीद्वारे अंगणवाडी केंद्राच्या कामकाजावरती तुम्हाला देखरेख आणि मार्गदर्शन करायचं आहे. अशा प्रकारे महिन्यातनं सुमारे वीस दिवस तुमचा दौरा राहणार आहे, त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला भेट द्यावी लागणार आहे त्या बीटमध्ये. ओके, लक्षात येते सर्वांच्या. पुढचा पॉइंट आहे चौथ्या नंबरचा, जे आयसीडीएसच्या योजना तुम्ही ज्याचा अभ्यास केलेला आहे, परीक्षा पास झालेला आहात, त्याचे आता तुम्हाला इम्प्लिमेंटेशन करायचं आहे फील्ड वर्क वरती. आयसीडीएस योजनेच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आणि क्षेत्रीय समस्या त्यांचे निराकरण यावरती चर्चा करण्यासाठी ती नियमितपणे तिच्या नियंत्रणाखाली तिच्या देखरेखीखाली असलेल्या अंगणवाडी सेविकांशी महिन्यातनं किमान एकदा प्रकल्प मुख्यालय किंवा तिच्या स्वतःच्या क्षेत्रीय मुख्यालयात किंवा अंगणवाडी केंद्रावर नियमितपणे बैठका आयोजित करेल, मीटिंग आयोजित करेल, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करेल, त्यांच्यावरती त्यांना योग्य ते काम करत आहेत का नाही, कुपोषणाचं प्रमाण कमी होते का नाही, जन्म मृत्यूच्या नोंदी होत आहेत का नाही, अपडेट चालू आहे का नाही, ते सर्व तुम्हाला चेक करावी लागणार आहे. पुढचा पाचव्या नंबरचं कर्तव्य आहे, तुमचं जबाबदारी आहे शासनाने तुमच्यावरती सोपवलेली, अंगणवाडी सेविका सेविकांना कौटुंबिक संपर्क वाढवणे, गृहभेटी घेणे, वार्डातील व गावातील सभा घेणे याकरिता तुम्ही प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. पुढे सहाव्या नंबरची तुमचं कर्तव्य आहे, वेळोवेळी अंगणवाडीतील सर्व नोंदी, रजिस्टर्स, रोख, खाती, साठा, साहित्य तपासेल आणि अंगणवाडी सेविकांना या संदर्भात सूचना आणि सूचना देईल. अंगणवाडी सेविकाकडून मासिक प्रगती अहवाल नियमितपणे सादर करण्याची खात्री पण करेल. त्यानंतर सातव्या क्रमांकाचे साधे आणि शिक्षित आरोग्य आणि पोषण शिक्षण संदेश तयार करेल, प्रचार सामग्रीचा वापर करेल आणि आरोग्य पोषण शिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना मदत आणि मार्गदर्शन प्रदान करेल. आठव्या क्रमांकाचा आहे, त्याचप्रमाणे ती अंगणवाडी सेविकांना कार्यात्मक साक्षात साक्षरता वर्ग आयोजित करेल, करण्यात मदत करेल, मार्गदर्शन करेल. त्यांच्या भेटीमध्ये वर्गात वर्गांना गुंतवणूक योग्य शैक्षणिक साहित्य प्रदान करून कार्यात्मक साक्षरता घटक समृद्ध करण्यासाठी इतर कार्यकर्त्यांची मदत आणि समर्थन मिळवून देईल. त्यानंतर ला आठव्या नंबरचा पॉइंट आहे ला ती एकीकडे अंगणवाडी सेविका तसेच सीडीपीओ म्हणजे तुमचा महिला व बाल विकास अधिकारी ग्रुप बी ची पद आहे, एमपीएससी मार्फत यांची नियुक्ती होते. तसेच अंगणवाडी सेविका व पीएससी कर्मचारी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र प्रायमरी हेल्थ सेंटर येथील कर्मचारी विशेषतः एल एच व्ही यांच्या संपर्क आणि समन्वय साधण्याचं तुम्ही दुवा म्हणून काम करण्याचं तुमचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. हे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुम्हाला नेमकं कळणार आहे. नोकरी लागल्यानंतर तुम्हाला जे पेमेंट देणार आहे शासन पन्नास हजार रुपये, त्यामधनं तुम्हाला हे सेवा प्रोव्हाइड कराव्या लागणार आहेत, हे कर्तव्य तुमचे आहेत. त्यानंतर शेवटचं कर्तव्य आहे दहाव्या नंबरचं, ती अंगणवाडी सेविकांना स्थानिक स्तरावरील समित्यांची निर्मिती करेल आणि कामकाजामध्ये मदत करेल, मार्गदर्शन करेल, महिला मंडळे एकत्रित करेल, प्राथमिक शाळांशी जवळचे संबंध प्रस्थापित करेल आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत शासनाच्या बाल्य व महिला बालक आणि महिला यांच्याशी निगडीत सर्व योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी सहाय्यक म्हणून कार्य करेल. कोणाला सहाय्यक म्हणून कार्य करायचं आहे? महिला व बाल विकास अधिकारी यांना तुम्ही मदत करायची आहे. महिला आणि बालकांशी संबंधित ज्या योजना आहेत त्याला तुम्हाला मदत करायची आहे. ओके, तर हे आपण संपूर्ण पाहिलेलं आहे. तुमची जे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या आहेत, तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका म्हणून पदभार स्वीकारणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे सर्व पार पाडावं लागणार आहे. त्यासोबतच आपल्या डबल अकॅडमीमध्ये पुणे या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोनशे बहात्तर पदाची अंतर्गत भरती, याकरिता आयसीडीएस पोषण अभियान सहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बेसिक पासून सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये बॅच जॉईन केल्यानंतर. तर या बॅचची जी फी आहे अगदी कमी आहे, ऑफरमध्ये तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला संपर्क करायचा आहे पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा मोबाईल क्रमांक आहे अकॅडमीचा. व्हॉट्सअप करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिलेली आहे ऍपची आणि फॉर्मची पण लिंक पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्हाला फॉर्म भरता पण येणार आहे. ओके, तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट अशा प्रकारचे मिळणार आहेत, नोटिफिकेशन मिळेल. ओके, thank you सर्वांचे.